मी राजीनामा दिलेला नाही, राजीनाम्याच्या चर्चांवरती धनंजय मुंडेंचा पूर्णविराम. काल मुंडेंनी घेतली होती Ajit Pawar यांची भेट. संतोष देशमुख यांचं कुटुंब मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. रात्री 8:30 वाजता भेट, हत्येच्या तपासाचा तपशील जाणून घेणार. Ajit Pawar हे ॲक्सिडेंटल नेते, धनंजय मुंडे यांच्याबाबतच्या भूमिकेवरून संजय राऊत यांची टीका. बीडमधलं पोलीस खातं बरखास्त करण्याचीही केली मागणी. HMPVचा महाराष्ट्रातही शिरकाव, नागपूरमध्ये 2 मुलांना लागण, दोन्ही रुग्ण आजारातून बरे झाल्याची माहिती. उघड्या डीपीमुळे 3 वर्षाच्या चिमुकल्याचा बळी, नाशिकमधील धक्कादायक घटना, महावितरणच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह. नेपाळमधल्या तिबेटमध्ये भूकंप, आतापर्यंत 53 जणांचा बळी, शोधकार्य अजूनही सुरू.